नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. नुकताच पंतप्रधान narendra modi यांचा संयुक्त अरब अमिरातीचा आणि कतार या देशांचा एक छोटासा दौरा झाला. त्या दौऱ्यामध्ये काय काय साध्य झालं किंवा त्या दौऱ्याचं महत्त्व काय याबद्दल थोडंसं आपल्याशी हितगुज करायचं आहे. असं बघा की भारतीय लोकं जी कामानिमित्त परदेशी जातात त्यातला सर्वात मोठा हिस्सा हा पश्चिम आशियातले देश किंवा ज्याला मिडल ईस्टर्न देश म्हणतात, मध्यपूर्वेतले देश म्हणतात. मध्यपूर्व हे इंग्लंडच्या बाजूने जेव्हा बघितलं ते म्हणजे म्हणजे पश्चिमेकडनं जेव्हा आपण नकाशा बघतो तेव्हा हे देश पूर्वेकडे येतात. साधारणपणे इंग्लंडच्या लोकांचे पूर्वेचे तीन विभाग पडलेत. नियर ईस्ट म्हणजे जवळची पूर्व, ते म्हणजे इजिप्त वगैरे देश असतात, इजिप्त, लेबनॉन वगैरे. मध्यपूर्व म्हणजे त्याच्या पुढचे पूर्वेकडचे देश, म्हणजे त्याच्यामध्ये संबंध Dubai, Kuwait, Saudi Arabia, Abu Dhabi, Qatar, Bahrain हे देश येतात. त्याच्यानंतर पूर्व म्हणजे भारत येतो त्याच्यात, ईस्टर्न देश म्हणून. आणि त्यानंतर अनेक भारतापासून लांब पूर्वेकडे गेलं की त्याला ते अतिपूर्व म्हणतात, म्हणजे फार ईस्टर्न म्हणतात, ते म्हणजे सिंगापूर, जपान हे सगळे देश. तर हे इंग्लंडच्या बाजूने हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, कारण आपण भारतात राहत असल्यामुळे त्यांची मध्यपूर्व आणि जवळची पूर्व या दोन्ही आपल्या पश्चिमेला आहेत, त्यामुळे आपण त्याला पश्चिम आशिया म्हटलं तर कदाचित जास्ती योग्य ठरेल. तर अशा या पश्चिम आशियातला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा किती महत्त्वाचा होता याच्यातलं हे जर आपल्याला पाहायचं असलं तर त्या दोन तीन गोष्टी आपल्याला बघायला लागतील. एक म्हणजे सर्वांना जे माहिती आहे की चौदा तारखेला, चौदा फेब्रुवारीला नरेंद्र मोदींनी एका भव्य मंदिराचं उद्घाटन dubai आणि अबुधाबी या दोन देशांच्यामध्ये, जो द ते दोन देश आहेत तसं पाहिलं तर, पण सगळे संयुक्त अरब अमिराती याच्यामध्ये सात वेगळ्या वेगळ्या अमिरातींचा समावेश होतो. अबुधाबी ही त्यातली सर्वात मोठी अमिरात आहे. अमिरात म्हणजे संस्थान किंवा देश म्हणू आपण. सर्वात मोठं अबुधाबी आहे. त्यानंतर सर्वात जिथे व्यापार होतो ते अब dubai आहे. त्यानंतर पुष्कळ आहेत, फुजिरा म्हणून एक आहे, अलैन म्हणून एक आहे, आणि असे शारजा एक त्यातलं छोटंसं संस्थान आहे. तर त्या dubai आणि अबुधाबीच्या मध्ये जो रस्ता जातो त्या रस्त्याचा मोठा हायवे, शेख झायेद हायवे त्याला म्हणतात. सध्याचे त्यांचे जे प्रमुख आहेत, जे संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष आहेत, ते मोहम्मद बिन झायेद अल नाहयान असे त्यांचे प्रमुख आहेत. झायेद हे त्यांचं नाव आहे, कुलनाम नाही, ना अल नाहयान हे त्यांचं कुलनाम आहे. त्यामुळे झायेद यांचा पुत्र मोहम्मद, मोहम्मद बिन झायेदचा अर्थ झायेद यांचा पुत्र, तर मोहम्मद बिन झायेद अल नाहयान हे त्यांचं पूर्ण नाव आहे, नाहयान हे त्यांचं कुलनाम आहे. तर त्यांच्या आमंत्रणावरनं आणि तसंच dubai चे जे शेख आहेत किंवा dubai चे जे अमीर आहेत प्रमुख, त्यांचं नाव तसंच मोहम्मद, त्यांचं कुलनाम आहे अल मक्तूम.
आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं राशीद, त्यामुळे ते शेख मोहम्मद बिन राशीद अल मख्तूम हे त्यांचं नाव आहे, कारण ते मोहम्मद राशीद यांचे पुत्र आणि अल मख्तूम हे त्यांचं कुलनाम आहे. तर या दोघांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना बोलवलं होतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान मोदींचे या दोघांशी अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. त्याचं मुख्य कारण हे आहे की भारताचा प्रचंड मोठा व्यापारसुद्धा या देशांशी होतो. भारताचा व्यापार जो अबुधाबी आणि संयुक्त अमीर अरब अमिरातींशी होतो तो जवळजवळ पंच्याऐंशी अब्ज डॉलर एवढा मोठा आहे. ही खूप मोठा आकडा आहे. हा आकडा पाहून पाकिस्तानी लोकांचे तर डोळेच फाटले, कारण त्यांना असं वाटायचं की ही लोकं आपली जास्ती जवळचे मित्र आहेत, कारण हे मुस्लिम आहेत, आपण मुस्लिम देश आहोत. पण तसं काही झालेलं नाही. भारताशी त्यांचा जितका घनिष्ठ संबंध आहे तो इतर पाकिस्तानसारख्या देशांशी अजिबात नाही आहे. तर तिथे जेव्हा नरेंद्र मोदी गेले तेव्हा त्यांनी dubai आणि तो, तो शेख झायेद रस्ता जो आहे त्या हायवेवरती एक सत्तावीस एकर भागावरती मोठं मंदिर बांधलं आहे. आता हे मंदिर आहे बोचासनवासिनी बोचासनवासी स्वामीनारायणांचं जो संस्था आहे, अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थान बी ए पी एस, त्यांचं स्वामीनारायण मंदिर आहे. हे सबंध मंदिर राजस्थानचा जो गुलाबी सँडस्टोन असतो म्हणजे वालुकाश्म दगड, त्या दगडात बांधलेलं आहे. तो या दगडाचं वैशिष्ट्य असं आहे की भारताची सगळी जी कॉन्सुलेट्स आहेत, म्हणजे सगळ्या ज्या भारताच्या हाय कमिशन, कॉन्सुलेट या दूतावासचे सगळे आहेत इतर देशांमध्ये, ते सगळे याच दगडाचा वापर करून बांधलेलं आहे. म्हणजे ते भारताच्या दूतावासाचं सिग्नेचर दगड म्हटला जातो. हे मला माहिती आहे, कारण मी जेव्हा फ्रँकफर्टला गेलो होतो तेव्हा मी विचारलं होतं, बर्लिनला गेलो तर बर्लिनमध्ये भारताचं एम्बॅसी कुठे आहे, भारताचा राजदूत निवास कुठे आहे विचारलं तर ते म्हणले लांबून बघा, ती जी गुलाबी दगडाची मोठी बिल्डिंग दिसते ती तुमचं एम्बॅसी आहे. मग माझ्या लक्षात आलं की सगळीकडे भारताने याच दगडाचा वापर केलेला आहे. तर असा हा दगड सगळा राजस्थानातल्या खाणीतनं काढून तिथे अबुधाबीला नेण्यात आला आणि तिथे हे देऊळ बांधलं. आता एक लक्षात घ्या, आपल्या इथली असंख्य देवळं इस्लामी आक्रमकांनी पाडलेली आहेत. असं असताना नवीन एक प्रचंड मोठं देऊळ हे इस्लामी देशामध्ये जाऊन उभारणं, याला केवढी डिप्लोमॅसी, केवढी मुत्सद्देगिरी लागेल आणि केवढा भारताचं इम्प्रेशन आणि भारताची शक्ती लोकांना माहिती व्हावी अशी इच्छा लागेल याचा आपण कल्पना करू शकता. आणि या देवळाकरता जी जागा पाहिजे होती तर त्या शेखांनी असं सांगितलं, शेख अल झायेद यांनी नरेंद्र मोदींना म्हटलं की तुम्ही नकाशावर जिथे बोट ठेवाल ती जागा मी तुम्हाला देईन.
हा मनाचा मोठेपणा पण आहे, पण एका बाजूला भारताची त्या देशाला होत होणारी मदत, भारतीय असंख्य भारतीय, लक्षावधी भारतीय तिथे कामं करतायत, त्यांचं रेप्युटेशन त्या देशांमध्ये अतिशय चांगलं आहे. मला हे माहिती आहे कारण मी स्वतः त्या देशांमध्ये का काम करून आलेलो आहे. त्यामुळे भारतीयांचं रेप्युटेशन हे अतिशय प्रामाणिक आणि अतिशय कामसू वर्कर आहेत हे जगजाहीर आहे तिथे. त्यामुळे त्यांना बरं वाटतं की भारतातनं कोणी कामाला आलं. त्यांना पाकिस्तानातलं आलेले लोकं आता नको असतात, कारण ते नुसतं उपद्रवी लोकं असतात असं त्यांचं मत. हे मला प्रत्यक्ष तिथल्या लोकांनीच पण सांगितलेलं आहे. तर असा आपला मोठेपणा मान्य करून आणि एक प्रकारच्या बरोबरीच्या नात्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्या देशांना भेट दिली. गेल्या नऊ वर्षात ही सातवी भेट आहे, याच्यावरूनच आपल्या लक्षात येईल की या भेटीचे किती महत्त्व आहे. तर त्या भेटीदरम्यान त्यांनी आधी अबुधाबीला भेट दिली, त्यानंतर ते dubai ला आले आणि dubai ला वर्ल्ड गव्हर्नमेंट काउन्सिल म्हणून एक समिट, वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट उभारलं होतं, त्याचे गेस्ट ऑफ ऑनर म्हणून पंतप्रधान narendra modi तिथे आलेले होते. म्हणजे जगात पुढची सरकारं कशी काम करतील त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन करण्याकरता नरेंद्र मोदींना त्यांनी बोलवलं होतं. आता अबुधाबीला मंदिर बांधलं, सत्तावीस एकर क्षेत्रात बांधलं, खूप मोठं प्रचंड मंदिर आहे. मंदिराच्या उद्घाटनाला शेख आणि त्यांचे बरेचसे लोकं आले होते. हे तर आपण सगळं टी व्हीवरती तेव्हा पाहिलंच असेल. यावरनं भारताच्या संस्कृतीचा ठसा त्या देशांवरती आपण कसा उमटवला हे आपल्या लक्षात आलं असेल. तसंच त्यांनी इतरही अनेक करार केले. त्या करारातले काही महत्त्वाचे करार मला आपल्याला सांगायचे आहेत. त्यांनी डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरचा मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग केला. म्हणजे त्यांचं डिजिटल, म्हणजे अरब देशांचं किंवा आखाती देशांचं डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, या आखाती देशांमधलं जे आखात आहे, ज्याला पर्शियन गल्फ पूर्वी म्हणायचे, ज्याला म्हणजे पर्शियाचा आखात, त्याला आता अरेबियन आखात म्हणतात, त्याला त्या त्याच्या आजूबाजूला हे सगळे देश असल्यामुळे त्याला आखाती देश असं म्हटलं जातं. तर गल्फ म्हणजे आखा आखात. तर या आखाती देशामध्ये त्यांनी केवढी महत्त्वाची कामं केली आहेत. तर त्याच्यात डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, भारताचे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर करणारी लोकं इतकी जगप्रसिद्ध आणि मानलेली आहेत की त्यांनी आपल्याशी करार केला की तुम्ही आमचं डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर उभारून द्या आणि दोन डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरचं एकमेकांशी संमिलन करून द्या. त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांच्या नागरिकांना एकमेकांच्या देशामध्ये आपली क्रेडिट आणि डेबिट कार्ड सहजी वापरता आली पाहिजेत. मध्ये कुठल्याही फॉरेन एक्सचेंज कन्व्हर्टरचं किंवा ते जे दलाल असतात ना फॉरेन एक्सचेंज विकणारे, त्यांची गरज नाही लागली पाहिजे. आणि हे या दौऱ्यामध्ये साध्य झालेलं आहे. यू पी आय आपला जो आहे युनिव्हर्सल पेमेंट इंटरफेस, तो आता सगळ्या जगात सर्वमान्य होऊ घातलेला आहे. त्या यू पी आयचं आणि अरब देशामध्ये आणि नावाचं जे यू पी आयसारखं त्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचं आणि आपलं संमिलन झालेलं आहे. त्यामुळे आता आपण अगदी सहजी आपली कार्डं, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डं ही त्या देशात वापरू शकू. त्या देशातले नागरिक इथे आले तर त्यांची कार्डं वापरू शकतील. या सगळ्या व्यवहारामध्ये दिरहाम जो त्यांचा त्यांची करन्सी आहे, त्यांचं नाणं आहे दिरहाम आणि रुपये यांचं एकमेकांशी पारदर्शी संबंध झालेला आहे. मध्ये डॉलर घालायची गरज उरलेली नाही आहे. हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण यापुढे आपण जे त्यांच्याशी करार करणार आहोत, त्यांच्याकडनं आपण तेल घेतो, त्यांच्याकडनं आपण गॅस घेतो, कुकिंग गॅस आणि हे सगळं, आणि त्यांना भारतातल्या बनवणाऱ्या असंख्य गोष्टी त्यांना लागतात. या सगळ्या करारामध्ये डॉलरची उपस्थिती कमी कमी करण्याचा उद्देश पंतप्रधान narendra modi आणि dubai अबुधाबीचे शेख या दोघांचा आहे. आणि ते जसं जसं होत जाईल त्याच्याकरता हे यू पी आय लागणं फार महत्त्वाचं होतं. यू पी आय आता जगातल्या सात देशांनी मान्य केलेलं आहे. फ्रान्स, यू ए ई म्हणजे संयुक्त अरब अमिराती, मॉरिशस, श्रीलंका, सिंगापूर, भूतान आणि नेपाळ या देशांमध्ये यू पी आय इंटरफेस त्यांनी ॲग्री केलेला आहे. रोज नवीन नवीन देश आता आपल्याकडे येत आहेत की आम्हाला यू पी आयशी संलग्न व्हायचं आहे. काय होतं की या इंटरफेस इंटरफेस म्हणजे एक दुसऱ्यांची जोडणी, या जोडणीची एकदा संलग्नता झाली की मधला तिसरा एजंट बाहेर पडतो. म्हणजे जसं मध्ये जे एजंट असतात ते दोन्हीकडनं माल खातात. जशी आपण जागा भाड्याने घेताना एजंटचा वापर करतो की नाही, तो भाड्याने न करता, एजंटचा वापर न करता आपण जर डायरेक्ट इंटरनेटवरनं एकमेकांशी संबंध प्रस्थापित केले तर एजन्सीचं कमिशन जातं. तसाच थोडासा प्रकार या यू पी आय इंटरफेसमध्ये होतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट होते की यू पी आय इंटरफेस हा या देशात आजच्या दिवसात जेवढी काही फॉरेन एक्सचेंज ट्रान्झॅक्शन झाली आहेत ती सगळी जाऊन त्या देशामध्ये दिवसाच्या शेवटी हिशोब होतो. तर ही खूप प्रचंड रक्कम असते आणि तुम्हाला माहिती आहे की प्रचंड रकमेचे व्यवहार झाले की तुम्हाला कमिशन कमी लागतं. कुठल्याही भाषेमध्ये आपण म्हणतो ना की घाऊक खरेदी आणि किरकोळ खरेदीतला फरक, त्याचाही फायदा दोन्ही बाजूला होतो. त्यामुळे हे digital U P I interface येणं अत्यंत आवश्यक होतं, ते आपण केलेलं आहे. बायलॅटरल इन्व्हेस्टमेंट ट्रिटी म्हणजे द्विपक्षीय गुंतवणूक करार हे सुद्धा यावेळेला झालेले आहेत. त्यांनी त्यानुसार अबुधाबीकडनं भरपूर इन्व्हेस्टमेंट भारतात यायची आहे, भारताची इन्व्हेस्टमेंट अबुधाबीमध्ये जायची आहे. त्यामुळे याच्यात फार मोठा फायदा दोन्ही देशांना आहे. आणि फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ज्याला म्हणतात म्हणजे थेट विदेशी गुंतवणूक, तीसुद्धा भारतात यांनी वाढणारी आहे. आपलं अर्थव्यवस्था ऑलरेडी सहा ते सात टक्के दरवर्षी वाढती आहे या क्रमाने आणि जगातल्या सर्व अर्थव्यवस्थेच्या वाढीमध्ये आपला नंबर पहिला आहे. त्याला हे सगळं पूरक गोष्टी या होत चाललेल्या आहेत. ते झाल्यानंतर शिक्षण, या शिक्षणामध्ये तर आपण कमालच केली आहे. आपलं centre board of secondary education C B S E याची dubai ला आपण आता ब्रांचच उघडली आहे. म्हणजे भारतातला सी बी एस ई अभ्यासक्रम आणि dubai मध्ये असलेला अभ्यासक्रम या दोन्हीमध्ये सुसूत्रता आणण्याचं आपलं काम आहे. आणखीन एक फार महत्त्वाचं काम केलं की मेरीटाईम हिस्ट्री म्हणजे सागरिक इतिहास याच्याबद्दल जे संशोधन चालतं त्या संशोधनामध्ये असं आपल्याला आढळून आलं होतं की गुजरातमध्ये खंबायतच्या जवळ जे लोथल नावाचं गाव आहे ते जवळजवळ साडेचार हजार वर्षापासून लोथल बंदरातनं मध्यपूर्वेशी किंवा पश्चिमाशी अशी व्यवहार होत असतात. तर त्या लोथलचं महत्त्व अरब देशांनी पण जाणलेलं आहे आणि लोथलचा डेव्हलपमेंट करायचं किंवा लोथलचं महत्त्व आणि त्याच्या पूरक तिकडे जी काही बंदरं होती त्यांचा एकमेकांशी संलग्न कसं करायचं आणि त्याचा इतिहास कसा समृद्ध करायचा याच्यासंबंधी सुद्धा एक करार झालेला आहे. I I T Delhi I I टीनी आता तिथे एक M S मास्टर्सचा कोर्स सुरू केला, पहिल्यांदाच हे केलं, सस्टेनेबल एनर्जीचा कोर्स त्या देशांमध्ये दिल्ली I I टीकडनं सुरू होतो आहे. तर ही इतक्या नवीन नवीन गोष्टी होत आहेत की या गोष्टींमुळे म पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याचं सफलता आणि त्या दौऱ्याचं महत्त्व हे अधोरेखित होतं. नुसत्या dubai ला जाऊन आले असं नाही आहे, ते गेले की इतकी प्रचंड कामं उरकतात. आणि हे दोन्ही दौरे त्यांचे झाले. त्याच्यामध्ये एक आणखी महत्त्वाची गोष्ट आहे की आयमेक कॉरिडॉर जो आहे, इंडिया मिडल ईस्ट युरोपला जो कॉरिडॉर जायचा आहे, त्याच्यामध्ये dubai, अबुधाबी आणि फुजिरा ही अत्यंत महत्त्वाची बंदरं आहेत. त्या बंदर dubai बंदरामध्येच त्या कॉरिडॉरचा एक टोक आहे. मुंबई dubai समुद्रमार्ग, dubai हून हायफापर्यंत, इस्रायलच्या हायफा बंदरापर्यंत भूपृष्ठावरचा मार्ग वाळवंटातनं तो रेल्वे लाईन जाणार आहे. आणि हायफाच्या पुढे पुन्हा समुद्री व वाहतूक करून भूमध्य समुद्रातनं ग्रीसच्या पिरायस बंदरापर्यंत हा मार्ग जाईल आणि तिथून सगळ्या युरोपामध्ये आपल्या वस्तूंची पाठवणी होईल. युरोपातल्या गोष्टीसुद्धा तिकडनं इथे येतील. सुएज कालव्याची गरज नाही आणि आफ्रिकेला वळसा घालण्याची गरज नाही आणि या आणि अरेबियन आखातामधनं सुद्धा प्रवास खूप जास्त होणार नाही, कारण एंडपर्यंत जाणार नाही, वाटेतच आपण dubai लाच थांबणार आहोत. तर या सगळ्या प्रकारामध्ये दोन्ही बाजूचा प्रचंड मोठा आर्थिक फायदा होणार आहे. तर ते करण्याच्या सध्या इस्रायलच्या हमास सिच्युएशनमुळे हा कॉरिडॉर ठप्प आहे, परंतु हा पुढे व्हायचाच आहे. हा केल्याशिवाय दोन्ही देशांना, सगळ्या लोकांना गत्यंतर नाही आहे. अमेरिकासुद्धा ह्याच्यात इंटरेस्टेड आहे, कारण चीनचा जो बी आर आय कन्सेप्ट होता, बॉर्डर रोड इनिशिएटिव्ह, तर तो याच्यानी मागे पडतो आणि चीनला याच्यात कुठेच थारा मिळत नाही. तेव्हा याच्याबद्दलही दोन्ही सरकारांची इंटरगव्हर्नमेंटल फ्रेमवर्क ज्याला म्हणतात त्याची बोलणी झालेली आहेत. तर इतक्या महत्त्वाच्या गोष्टी करत करत ते dubai ला त्यांना त्यांच्या स्वागताकरता एक मोठा समारंभ झाला, त्याला अहलान मोदी म्हणतात. अरबीमध्ये अहलान हॅलोच्या ऐवजी ते अहलान म्हणतात. तर अहलान मोदी हा एक प्रचंड मोठा समारोह झाला. dubai मध्ये असलेले अनेकानेक भारतीय आणि विशेष म्हणजे dubai मध्ये असलेले अनेक अनेक अरब नागरिक ते सुद्धा या समारंभाला होते आणि मोदींनी अर्थात सगळ्यांची आपल्या भाषणाने मनं जिंकलीच. तर जसा मागे अमेरिकेमध्ये हाऊडी मोदी नावाचा समारंभ झाला होता, तसाच समारंभ अहलान मोदी या नावाने संयुक्त अरब अमिरातीच्या ह्याच्यात dubai मध्ये झाला. तेव्हा या सगळ्या समारंभांचं फलित काय असेल विचारलं तर दोन्ही देशातले संबंध अधिक दृढ होतात आणि या सगळ्या समारंभ संबंध दृढ होण्यामध्ये ब्रिटन, अमेरिका, फ्रान्स, युरोपचे कुठलेही देश, चीन, रशिया यांचा कुठेही संबंध येत नाही. आम्ही दोघं पूर्वापार मित्र आहोत, आम्हाला तिसऱ्याची मुळी गरजच नाही आहे. ही गरज संपली की आपण आपली धोरणं ठरवायला स्वतंत्र असतो. हे फार महत्त्वाचं आहे. डी डॉलरायझेशनवरती मागे पूर्वी मी एक व्हिडिओ केला होता की उगाचच्या उगाच त्या डॉलरचं महत्त्व वाढून बसलेलं आहे जागतिक व्यापारामध्ये, ते सुद्धा कमी करण्याचा या प्रकारच्या बायलॅटरल भेटींनी, द्विपक्षीय भेटीं समझोत्यांनी उपयोग होतो. मेडिकल फॅसिलिटीज आपण त्या देशात देतो, त्या देशातल्या नागरिकांना इथे मेडिकल फॅसिलिटी द्यायच्या. त्यांचं एक जयवन नावाचं क्रेडिट कार्ड सिस्टीम आहे, ती आणि आपली रुपे क्रेडिट क्रेडिट कार्ड सिस्टीम यांचं एकमेकांशी संमेलन करायचं. आणि लक्षात ठेवा, ही सगळी संमेलनं जी आहेत ही डिजिटली होतात, म्हणजे इंटरनेटवर होतात, याच्यात माणसांचा संबंध पुढे येतच नाही. ऑटोमॅटिकली एकमेकांच्या व्यवहाराचं ज्याला रिकन्सिलिएशन म्हणतात ते सहजपणे करता येतं. तर हे सगळं अचीव करणारा, हे सगळं साध्य करणारा हा अतिशय महत्त्वाचा दौरा. आणि त्याचा शेवटचा जो प्रकार आहे तो पंधरा तारखेला, चौदा तारखेला संध्याकाळीच narendra modi कतारला पोचले. आणि कतारचे जे अमीर आहेत त्यांच्या फॅमिलीचं नाव आहे अल थानी, त्यामुळे शेख तमीम तमीम बिन अल थानी यांना narendra modi भेटले. कतारला भेटणं अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण आपल्याला माहिती आहे की आपले जे आठ लोकं कतारने ज्यांना फाशीची शिक्षा दिलेली होती त्यांना बिनशर्त सोडण्याकरता मोदींची आणि या अमीरांची भेट आधी झालेली होती, तेव्हा हे बोलणी झालेली होती. कॉप ट्वेंटी सिक्सला जेव्हा dubai मध्ये मीटिंग झाली होती तेव्हा मोदींची यांच्याशी भेट झालेलीच होती. आणि माझ्या मते त्यांनी सोडलं त्याबद्दल धन्यवादही द्यायचे होते. आणि त्यांचे जे सुरक्षाविषयक प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दल चर्चा करण्याकरता या भेटीमध्ये अजित डोवाल आपले सुरक्षा सल्लागार आणि जयशंकर आपले परराष्ट्रमंत्री हे सुद्धा त्या भेटीत गेले होते. आणि कतार आपल्याला माहितीच आहे की जगातलं सर्वात जास्ती गॅसचं भांडार हे कतारकडे आहे आणि भारताने वीस वर्षाचा अठ्ठ्याहत्तर अब्ज डॉलरचा कतारशी करार केलेला आहे. त्या कराराचीही पूर्तता या भेटीत कदाचित झाली असेल आणि त्या करारामध्ये आपल्याला वीस वर्षात सहा अब्ज डॉलरचा फायदा झालेला आहे आजच्या रेट्सवरती. त्यामुळे भारताला अप्रतिहत गॅसचा सप्लाय कतारकडनं होईल. कतारशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झालेले आहेत. ज्या क्षणी जगाला ही बातमी कळली की कतारने बिनशर्त आपले आठ आठी लोकं सोडून दिली, तेव्हाच जगाला लक्षात आलं की पंतप्रधान मोदी आणि पंतप्रधान मोदींचा भारत ही काय चीज आहे. हा दबदबा विलक्षण आहे. याआधी याची प्रचिती आली होती, आपल्याला जर लक्षात असलं तर येमेनच्या गृहयुद्धाच्या वेळेला आपण जवळजवळ साठ ते सत्तर देशांचे नागरिक मोदींच्या करिश्म्याने त्या देशातनं सुटलेले होते. तेव्हा लोकांना हे कळलेलंच होतं की पंतप्रधान मोदी, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली अतिशय वेगाने मोठा होणारा भारत यांची शक्ती काय आहे. भारताशी पंगा घेऊन मालदीवचं आता काय चाललंय आपण बघताय, त्यांच्या इथे आता वीजसुद्धा पूर्ण निर्माण होणार नाही अशी परिस्थिती आपण निर्माण केलेली आहे. त्यामुळे आपल्या लक्षात येईल की चीनचा दबदबा खाली चाललेला आहे, कारण चीन हा प्रचंड कर्जबाजारी झालेला आहे, त्यांच्याकडे प्रोडक्शन होत नाही आहे, त्यांच्याकडे कोविडचा संबंध प्रकोप झालेला आहे आणि प्रचंड असंतोष चीनच्या जनतेत माजलेला आहे. त्याच्यावरती मी पुन्हा एक व्हिडिओ करणारच आहे, पण आत्ता हे सांगा एवढं सांगायचं की भारताचं महत्त्व या दौऱ्याच्या रूपाने सगळ्या जगाच्या समोर ठसलेलं आहे. तेव्हा अतिशय यशस्वी हा दौरा झालेला आहे. आता आपले काही कमेंट्सवरती आपण नेहमी जसे घेतो त्यातल्या काही कमेंट्सची मी उत्तर द्यायचा प्रयत्न करतो.
कोण होणार पाकिस्तानचा पंतप्रधान हे परवाच कालच खरं म्हणजे जो व्हिडिओ केला त्याच्यावरती आपल्या खूप कमेंट्स आलेले आहेत. आपल्याला अतिशय धन्यवाद की त्याच्यावरती जवळजवळ आता पन्नास हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. त्याच्यातल्या काही कमेंट्स मी वाचतो. अनिल देशकर नवी मुंबईहून लिहितात, जागतिक घडामोडींवर आपले विश्लेषण खरंच फार छान असतं. आपण उत्तर कोरियाच्या परिस्थितीवर एखादा व्हिडिओ केल्यास आवडेल, कारण उत्तर कोरिया हा सर्वसामान्यांसाठी गूढ प्रदेश आहे. त्यांचे मिसाईल ट्रायल सतत सुरू असतात, पण अमेरिका वगैरे विशेष दखल घेत नाहीत. आपलं म्हणणं पार्टली बरोबर आहे. उत्तर कोरिया हा नुसता गूढ आहे असं नाही, तिथे काय चालतं ते कोणालाच कळत नाही. अमेरिकेने तिथे हेर पाठवायचा प्रयत्न केला, त्यातले बरेचसे हेर पकडले गेले, मारले गेले. चीनशी फक्त उत्तर कोरियाचं, चीन आणि थोडंफार पाकिस्तान यांच्याशीच उत्तर कोरिया बोलतो. त्यांच्या मिसाईल्सचं असं आहे की त्यांची काही मिसाईल अमेरिकेपर्यंत पोचतील अशा बातम्या होत्या, परंतु अजून त्याचं यशस्वी परीक्षण झालेलं नाही आहे, म्हणून कदाचित अमेरिका गप्प असेल. उद्या जर त्याचं यशस्वी परीक्षण व्हायला लागलं तर अमेरिका उत्तर कोरियावर हल्लासुद्धा करेल याची शक्यता नाकारता येत नाही, कारण तिथल्या लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. तिथे दडपशाही आहे संपूर्ण त्या एका कुटुंबाची, आणि ती दडपशाही एकदा लोकांच्यामधनं ते जोखड बाहेर काढलं तर लोकच स्वतः तिथे क्रांती करतील. त्याच्यावरती एक पुन्हा आम्ही काही दिवसांनी व्हिडिओ नक्कीच करू. सुहास चिंदरकर लिहितात की पाकिस्तानचे मी पंतप्रधानांचं सांगितलं ना की अडीच वर्ष बिलावल भुट्टो आणि अडीच वर्ष शहबाज शरीफ सत्तेवर राहतील, पण पाकिस्तानात पाच वर्ष सरकार टिकतच नाही. पुढच्या पाच वर्षात पाकिस्तानसुद्धा टिकेल की नाही याची शंका आहे. अतिशय चांगलं कमेंट आहे सुहास आपली, आणि बरोबर आहे आपलं म्हणणं की हे अडीच वर्षाचं सांगितलं तरी पहिला ज्याला अडीच वर्ष मिळ मिळेल त्याला त्याचा फायदा होईल, नंतर ते निघून जातील. भारतात जसं एकदा देवेगौडांनी केलं होतं की अडीच वर्ष झाल्यानंतर ते म्हणले आता तुम्हाला देतच नाही, भाजपला त्यांनी तिथे खिजवलं होतं, तसा प्रकार इथे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशांत करगुटकर लिहितात की राजकीय अनिश्चितता आणणे हाच सैन्याचा डाव आहे, जेणेकरून सत्तेवरची पकड सैल होऊ नये. आजवरचे सर्व सरकारं ही सैन्यानेच उभी केलेली आहेत पाकिस्तानात. तत्व आणि पाकिस्तान यांचा दुरान्वयाने संबंध नाही. अगदी बरोबर आहे प्रशांतजी, आणि तेच मी माझ्या व्हिडिओत सांगितलं होतं की सैन्याला हा फायद्याचा प्रकार असतो की सिव्हिलियन सरकार स्थिर राहू द्यायचं नाही. उद्धव देसाईंनी लिहिलं आहे की पाकिस्तानची शकले झाल्यास त्यांचे सैन्य, वित्त, राष्ट्रीय उत्पन्न वगैरेंचं काय होणार? यातून उद्भवणाऱ्या परिस्थितीवर कोणाचे व कसे नियंत्रण होणार? भारतावर याचे विपरीत परिणाम होणार नाहीत का? अगदी बरोबर आहे उद्धवजी, तुमचं म्हणणं योग्य आहे आणि याचे भारतावर विपरीत परिणाम अशा रीतीने होतील, पाकिस्तानामधनं शरणार्थींचा ओघ भारतात येईल. कारण जातील कुठे? इराणमध्ये तर त्यांना कोणी बोलवतच नाही, इराणमध्ये त्यांना मारतात, अफगाणिस्तानात अफगाणिस्तानच पाकिस्तानचा टवका उडवेल अशी सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे ते सगळे भारतात यायला बघतील. त्यावेळेला भारतीय नागरिकांनी आणि भारतीय सरकारनी अतिशय कठोर पावलं उचलून एकाही पाकिस्तान्याला या देशात येऊ द्यायचं नाही, कारण ते इथे आले तर या देशाचा सुद्धा पाकिस्तानसारखा भिकारी देश बनवतील याची खात्री असावी. तेव्हा तेवढा एक आपल्याला त्रास आहे. आणि दुसरा मी माझ्या व्हिडिओत सांगितलं आहे की ती आण्विक शस्त्र जर दहशतवाद्यांच्या हातात पडली तर तो मात्र सगळ्या जगालाच सर्वात मोठा धोका होतो आणि आपल्याला त्याहून मोठा धोका होतो. त्यावेळेला कदाचित भारताला काहीतरी स्ट्रॉंग ॲक्शन घ्यावी लागेल. असं असलं तरी तुकडे झालेला पाकिस्तान एकसंध पाकिस्तानपेक्षा आपल्याला निश्चितच फायद्याचा आहे. त्यामुळे तो तुकडे जितक्या लवकर होतील तितक्या लवकर आपल्याला ते बघायचंच आहे. अज्ञात या नावाने कुणीतरी लिहिलं आहे की अमेरिकेला बांगलादेश निवडणुकांची फार चिंता वाटत होती, पण आपल्या आधिपत्याखाली असलेल्या पाकिस्तानच्या निवडणुकांबद्दल अमेरिका काहीच बोलत नाही. हा अमेरिकन लोकशाहीवादाचा खरा चेहरा आहे का? अमेरिका लोकशाहीवादी, अमेरिका काय किंवा युरोपची राष्ट्र काय, लोकशाहीवादी ते सगळे दाखवण्याचेच दात असतात. त्यांना त्यांचा व्यवसाय करायला स्थिर सरकार लागतं. ते जर हुकुमशहाचं स्थिर सरकार असलं त्यांना अधिक आवडतं, कारण हुकुमशहानी एकदा डिसिजन घेतलं की बाकी कोणी त्याच्यामध्ये खोट घालत नाही. त्यामुळे त्यांना नेहमी हुकुमशाही सरकारच खरं म्हणजे आवडतात. भारत पाकिस्तान संबंधात आपल्याला नेहमी दिसलं असेल, पाकिस्तान कायम लोकशाहीच्या बुरख्याआडसुद्धा हुकुमशाहीच होती आणि अमेरिकेचा जवळचा मित्र तेव्हाही पाकिस्तानच होता, कारण तेव्हा त्यांना पाकिस्तानची गरज होती अफगाणिस्तानच्या लढ्यामध्ये. आता त्यांना पाकिस्तानची गरज उरलेली नाही, म्हणूनच ते याच्याकडे फारसं लक्ष देत नाही आहेत. आणि बांगलादेशच्या वेळेला त्यांनी पाकिस्तान बांगलादेश निवडणुकांकडे लक्ष दिलं होतं, त्याचं कारण त्यांना भारताशी तेव्हा विरोध करायचा होता. असो. विलास तंबुळवाडीकरांनी विचारलंय, बलुचिस्तान स्वतंत्र होण्याची परिस्थिती निर्माण होईल असे वाटते का? निश्चितच बलुचिस्तान कदाचित या निवडणुकीमध्ये जे काही गोंधळ चाललेत त्याच्यानंतर जे पहिलं सरकार पडेल त्याच्या आसपासच स्वतंत्र होईल अशी एक दाट शक्यता आहे. नागेश जोरे लिहितात, कितीही झाले तरी पाक पी ओ के सोडणार नाही, तो आपल्याला बळजबरीने मिळवायचा आहे. हे थोडंफार खरं आहे, थोडंफार तितकंसं खरं नाही आहे. पी ओ केवर पाकला आता पकड आपली ठेवताच येणार नाही. ते इकॉनॉमिकली वीक झाले, त्यांच्या सैन्यात पेट्रोलसुद्धा नाही आहे, रणगाडे आणि तोफा चालवायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे ते काही लढा फार देऊ शकतील असं नाही. फार तर ते चीनला थोडंसं म्हणतील की पी ओ केमध्ये तुमचा रस्ता जातो, पण चीनचा सीपेकसुद्धा बंदच झालेला आहे, त्यामुळे चीनसुद्धा तिथे काही फार गडबड करेल असं वाटत नाही. आणि सगळीकडे युनायटेड नेशन्स किंवा सगळ्या बाजूला हे नक्की झालेलं आहे की पी ओ के हा भारताचा बळकावलेला भाग त्यांनी घेतलेला आहे, पाकिस्तानचा तिथे अस्तित्व असण्याला काहीही कायदेशीर पुरावा नाही आहे. त्यामुळे पाकिस्तानला फार दिवस पी ओ के सांभाळता येईल असं वाटत नाही. पी ओ केतले नागरिकसुद्धा शिया नागरिक आहेत, त्यांनाही पाकिस्तानात राहायचं नाही आहे. तेव्हा पी ओ के हा लवकरच मुक्त होईल. लढाई करायला लागली तरी मला वाटत नाही पाकिस्तानची क्षम क्षमता तिथे लढाई करण्याची असेल. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला, आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर दाबून असलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की तत्क्षणी आपल्यापर्यंत त्या व्हिडिओची बातमी पोहोचेल. आणि हो, आपल्या कमेंट्स अशाच येऊ द्यात, आपला असा लोभ असावा ही विनंती. नमस्कार आणि धन्यवाद.